अजिबात हे तर चपात्या हात बीत लावायचं नाही. तीन चपात्या ते लेकरांना आल्यावर काय देऊ? सकाळी गेले लेकर उपाशी. अजिबात इथं खाय बियायच नाही. तुम्हाला लाज बीज वाटते का हो? 3 दिवस झालं पीठ नाही घरात, आणाय बिनायचं काय? बोंबला थिंडून येतं बाहेर काय तर गळून.
अगं कोण म्हणलं गिळलं? कोण म्हणलं तुला?
आम्ही बघत बसलो का तुम्हाला खाताय का काय करताय?
अगं रुपये नाही माझा रुपये.
तुम्हाला घरात खायला कळत नाही का घरात हाय नाही ती का बायको 3 दिवस झालं बोंबलती म्हणून.
अगं तू मला काल का काहीतरीच म्हणली तेवढं.
काय म्हणली काय डोक्यात का मेंदू मेंदू नसला बिसला काय?
अगं तुला सांग, आज 8 दिवस झाले माझा पाय मुरगाळा म्हणून मी घरात आहे ग. म्हणून
बोंबलत फिरताना कसं पाय मुरगळत नाही तेवढा?
म्हणून माझ्या अपघात चालू आहे, पाय कामाला धंद्याला नाही म्हणून तू पैसे नाही तर तू अशी मला बोलते.
आम्ही कसं दिवस काढायचं वैता? 3 दिवस झालं लोकांची दारू पुजायला जाते, मी उसने घेऊन येते ती पीठ.
मग आणायला का अगं आता?
आणा गेले की द्यायचं तर त्यांना माघारी लांबच राहिलं.
अगं तू आता म्हणते बोंबलं थंडतोय मी, कोणतर पैसे देतोय काय तर ऍडजस्ट करायला गेलो, तुला माहित असतं का? तू काय बी कसं बोलतीस ग?
काय काय बी कशी बोलतीस काय? तुम्हाला काय डोक्यात काय मेंदू मेंदू नसला बिसला काय? आण खाताना कळत नाही हाय का घरात किती दिवस झालं बाय बाय बोंबलते.
अगं पण तू आणायला की मला कालच तेवढी म्हणली.
आण तू का आण तू लोकांचं बोलणं खायला लागते का तिथं? द्यायचं माघार त्यांचं का पीठ? अजिबात तिथं हात लावायचं नाही तुम्ही. उठायच ना, नाहीतर मला घालवा माहेर माझ्या माझ्या तुमचं तुम्ही काय करा ते करा. बा झालं किती दिवस झालं सण करायचं? लगीन झालं असं तुमचं सण करतीच. दारू पिला तुम्ही, दारू पिला ती डोळा बिळा किती लाल झाले तर.
अगं काय नाही ती डाग लावा लागली अंगाला माझ्या, कवा आहे का त्या भानगडीत तुला माहित आहे ना?
मग डोळा एवढा कशा लाल झाले तर?
कशावर म्हणते तू?
तोंड फुका पण माझ्या तोंडावर वास येते भाऊ.
हाय काय? अगं कसं बोलते, बुद्धी देवान दिली का नाही तुला? काय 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 बी आळ घेतीस का माझ्यावर?
नाही दिली मला. आ गाबी घेती.
हा
मला काय सांगाय ना बाबा, झालं तुमचं कौतुक. मी चालली माझ्या माझ्या माहेरला, मला घालून येऊ.
अगं मग तिथे जाऊन काय करणार आहे तू?
बस मी बघते, तुम्ही सांगू ना मला पंचायत काय.
काय बोलते अगं तू?
काय काय बोलतीस? चला तिकडे बाहेर. दळण आणल्याशिवाय अजिबात घरात नाही. उठा.
अगं जरा सभ्यतेने घे ग, सभ्यतेने घे ग. हा
सभ्यतेने घेऊ होय? बरं असू दे, सभ्यतेने घेते पण मला घालवायचा मग तर मी माझी मी माहेराला जाते माझे मी. तुमची सभ्यत बी राहू दे, सगळं राहू द्या.
आणि तिथे जाऊन आणि
महिना झालं ही साडी फाटली मला, तुम्हाला लाज वाटते का हो? मग महिना झालं सांगते बघा, ही साडी पक्का फाटली इथं.
मग दुसरी एखादी घालायची मग.
दुसरी कुठली घालू?
हा
दुसरी कुठली घालू? लय आणून टणक लागाय मला साड्या.
मग आता काय अगं 4 दिवस इकडे तिकडे होत असेल मागं पुढं, काही दिवस का असंच राहतील का आपलं?
माग पुढं गरीब आहे गरीब आहे म्हणून आता पत्र मी गपच बसली होती की.
का राहतील का दिवस असं?
दिवस राहते तर काय झालं की अर्धा आयुष्य गेलं ह्यातच गप बसण्यातच तुमच्या.
हा मग येतील का? काय बोलते जाग, कळतंय का तुला काय जरा काय मग
काय काय बोलते का?
किती दिवस सण करायचं माणसानं?
घालवान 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 करते.
एक दोन तीन दिवस झाले की आता अर्धा विषय गेला तरी अजून सणच करतोय आम्ही.
जरा काय झालं की घालवा, जरा काय झालं की घालवा. आणि जाऊ तिथं काय करणार, लेकरं शाळा बिळा कुठं कशी
मग ती तुमची तुम्ही लेकरं ती तुमची तुम्ही बघा जावा, मला काय सांगू नका अजिबात.
कसं बोलते जाग. सकाळ धरणं आण खाल्लं, एवढा तुकडा सुद्धा खाल्ला नाही मी. सकाळ धरणं जाऊन दवाखान्यात गेलो, पैसे मिळाले नाही, तसाच माघारी नुसतं चारच गोळ्या घेऊन आलो मी. काय तर करायचं असतं, काय असंच काय एवढं हे.
अजिबात तुम्हाला सांगितलं कळत नाही, हात लावाय ना म्हणून चपात्या ते लेकरांना आल्यावर मी काय देऊ सांगा बरं.
अगं भात बीत शिजू गेले असेल, संपलं का तांदूळ पाक?
पाक संपलं बाई, काय नाही राहिलं.
हा राहू दे बाय, राहू दे.
किती बी बोल म्हणा, मी नागूच आहे म्हणा मी.
अगं बोलून काय करते तू?
काय पाय मोडला काय चाला येत नाही, सारखं असं धरून बसताय त्याला.
तुला माहित आहे ना, मग ज्याचं दुखतं त्यालाच कळत असतं का?
ज्याचं दुखतंय त्याचं आम्हाला कुठलं दुखणं येतंय काय? आम्ही कुत्रे येळभर काम करतो तर आम्हाला कुठलं दुखतंय काय? आम्हाला आम्हाला जीव आहे काय?
तुला कधी म्हणलोय काय दुखतंय काय का मुद्दाम करते काय? मग मी मुद्दाम करतो का?
कवा लगीन झालं असं कापड नाही जंपर आणलेल्या बाबांना.
अगं काय थोडंफार ऍडजस्ट करायचं असते का?
8 दिवस, 8 दिवस आता पत्र केली 8 दिवस व आता इथपर्यंत आले नरड्याला.
हा असं काय?
हा
अगं बदलतील दिवस, बदल देव परीक्षा बघत असतो ना, परीक्षा बघत असतो देव आपली पण का.
बदल त्याला कवा बदलायचं? जीव चालला इथं आमचा.
पण त्याला इकडे तिकडे मागचे दिवस पुढे होत असते, तर एवढं लय बी असं उठावरून चालतं.
नवऱ्याची गरीबी आहे म्हणून आई बापांनी, आई बापाची गरिबी म्हणून नवऱ्याच्या इथं गळ्यात घातलं तर इथं बी परदेशी तसली नवर. नवऱ्याला आता पत्र घेतलं गोपाटून, पण आता लेकरांची शाळा आहे म्हणून लेकरांना बी तसंच करायचं. असं थोडं गरीब आहे, असं थोडं गरीब आहे म्हणून
अगं मी कधी सुद्धा असं वाईट नाद नाही, कुठं फिरत नाही बोलत. आता हे उगाच पाय झालाय म्हणून तू असं मला बोलतीस का तू? राहू दे बाय, राहू दे.
राहू दे ना, ते पीठ आणल्याशिवाय अजिबात घरला येत नाही.
अगं आता संध्याकाळ रात्रीचे दिवस मोडत आला, तू कुठं होता उद्या कधी?
मग दिवस मावळा तर काय देत नाही ती काय तिथं गिरणीवाली काय ही करते ती काय देते ते लगेच दळून, इकत घ्यायची ज्वारी आणि आणायची दळून लगेच.
अगं अगं पण पैसे पाहिजेत आता, कोण संध्याकाळी द्यायचे पैसे मला? जरा जरा शांत घे, जरा जरा शांत घे.
काय जरा शांत की
हा चावायला आलीच करते, चावायला आलीच करते रोज.
मग संध्याकाळी उपाशी झोपा.
अगं मग
काय देते तीन लेकरांना माझी पुरती ते बाद झालं.
तू मला सांग, तू काय केलंय? मी तुला कधी नाव ठेवलंय, असं केलंय का तसं? कधी काय बोलू, जसं असेल तसं करतो ना, खातोय ना मी, तरी पण तू नाचतीस, तरी बी धरा धरा नाचतीस तू, चावायला आलीच करते.
नाव उठवायसारखं मी काय करतच नाही तर तुमच्यावर
अगं काय बोलते जरा जरा समजून घ्यायचं, जरा समजून घ्यायचं.
चावायला आले आणि करते.
दिवस वाईट आल्यावर समजून घ्यायचं, येते ना दिवस काहीतरी ग.
त्या दिवशी बी आईला फोन करून सांगते, असं झालं आणि तसं झालं आणि तसं झालं आणि असं झालं.
मग कोणाला सांगू मी?
डांगी करते नावाची उगाच.
कुणाला सांगू मी?
कुणाला सांगू बाय मग काय
आई बाप्पा सांगा ना, मग कुणाला सांगायचं?
नाही सांगितलं, 4 दिवस अजून ढकलत गेलं काय
कळाव ना त्यांना आई बाप्पानी कशी दाबली लेक गरीब दिली ती.
मग ते आणून द्यायची काय?
आनंद द्यायची, मग कळव ना त्यांना.
बोलते अगं, असू दे बाई, तुझंच खरं, राहू दे.